वार्ता, ताजा वार्ता। थेट वार्ता। करंजी येथील अद्यापही कायमच शासनाचे दुर्लक्ष विद्यार्थ्यांना पालक करता जीव घेणा प्रवास पुरामुळे होत आहे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान अनेक वर्षापासून करंजी येथील मुख्य रस्त्याच्या नाल्यावरील तीन फूट उंचीच्या पुलाची समस्या अद्यापही कायमच आहे प्रत्येक पावसाळ्यात थोड्या प्रमाणात जरी पाऊस आला तरी नाल्यावरून पाणी व्हायला सुरुवात होते अशा परिस्थितीत शाळकरी विद्यार्थी शेतकरी शेतमजूर गावातील जिल्हा परिषद शिक्षक कधी या बाजूने तर कधी त्या बाजूने अडकून पडतात व पाणी कमी होण्याची तासन तास वाढ बघतात सदर समस्येची वारंवार तक्रार करून निवेदन देऊन सुद्धा प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे यावर्षी समस्येचा तोडगा न निघाल्यास गावकरी व विद्यार्थ्यांसह उपोषणाला बसण्याचा इशारा करंजी येथील सरपंच प्रसाद ठाकरे यांनी दिला आहे वार्ता जावेद पठाण बाजार राळेगाव नमस्कार मी प्रसाद ठाकरे सरपंच ग्रामपंचायत करंजी सोनाबाई तालुका राळेगाव जिल्हा यवतमाळ आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आमच्या करंजी येथील जो मुख्य रस्त्यावरील पूल आहे त्या पुलाची उंची फार कमी आहे त्या नाल्यावरील हा फक्त तीन फुटा फुटाचा एक रपटा टाकलेला आहे आणि दरवर्षी थोड्यातरी प्रमाणात पाऊस झाला तर त्या पुलावरून पाणी व्हायला लागतं आणि प्रत्येक वेळेस गावातील शेतकरी असो शेतमजूर असो विद्यार्थी असतो किंवा जिल्हा परिषद शिक्षक असो कधी या बाजूने तर कधी त्या बाजूने अटकून पडतात यावेळेस फार त्रास गावकऱ्यांना सहन करावं लागतं तासनतास तास पाणी कमी होण्यासाठी वाट पाहावी लागते आम्ही शासनाकडे अनेकदा निवेदन दिले तक्रारी दिल्या परंतु अद्या अद्यापही या कोणत्याही गोष्टीचा तोडगा या ठिकाणी निघलेला नाही अनेकदा विद्यार्थ्यांना आम्ही कडेवर घेऊन पालकांनी पुरातून या बाजूचं त्या बाजूला आणलेलं आहे आणि जास्त प पाणी असल्यास एका बंदाऱ्यावरून लोखंडी फाटक टाकून विद्यार्थ्यांना आम्ही गावात आणतो या परिस्थितीत कधी कोणाचा जीव जाईल सांगता येत नाही परंतु शासनकर्त्यांनी अद्यापही या कोणत्याही गोष्टीवर लक्ष दिलेलं नाही त्यामुळे अजून किती गावकऱ्यांनी सहन करायचा हा मोठा प्रश्न या ठिकाणी उद्भवलेला आहे शासनकर्त्यांनी किंवा शासनाने लवकरात लवकर लगारा आम्हाला या पुलाचा तोडगा काढून द्यावा अन्यथा आम्ही समस्त गावकरी मिळून या ठिकाणी मोठं उपोषण करू असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो धन्यवाद